नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. मागे दोन व्हिडिओ अपलोड झाले होते. एक तर माझा स्वतःचा आहे चोवीस एकराचा, जो कन्नडचा मी शूट केला आहे प्लॉट, आणि एक मला वाटतं मार्च महिन्यामध्ये आपले जे ज्ञानेश्वर खरात पाटील आहे यांनी आमच्या वडिलांची मुलाखत शूट केली होती की दोन एकरामध्ये पंचेचाळीस लाखाचे टोमॅटो आणि हमाल ते मालक असं टायटल होतं. ते तुम्हाला स्क्रीनवर दिसलं असेल, तुम्ही ते क्लिक करूनच हा व्हिडिओ पाहताय. आता तो जो व्हिडिओ झालाय, म्हणजे या दोन्ही व्हिडिओला काउंटर व्हिडिओ नाही म्हणतायत किंवा मला काही गोष्टी बोलायच्या म्हणून मी आज तुमच्या समोर बोलायला लागलोय, कारण त्याच्या खालच्या कमेंट पाहून माणसाला थोडं वाईट वाटतंय. वाईट यामुळे वाटतंय की काही माहिती चुकीची दिली नाही म्हणून, किंवा आपल्या शेतकऱ्यांचं मत एवढं म्हणजे खालच्या स्तरावर असेल, आता एवढं मी बोलायला नाही पाहिजे, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला कारण सांगतो. कारण आता पंचेचाळीस एकर सॉरी चोवीस एकराचा नंतर बोलू आपण, राहू पहिली वडिलांचे व्हिडिओ. आता तो माणूस एवढा ज्ञानेश्वर खरात पाटील म्हणजे पूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखतात, तो व्यक्ती खोटा व्हिडिओ कधी करणार नाही. आणि व्हिडिओ करायची प्रेरणा त्यांना आमच्या नातेवाईकांनी सांगितली खरी कहाणी वडिलांची, की ते असं असं करतात, दोन एकरातून त्यांनी एवढं कष्टावर पोरांना शिकवलं, एवढं मोठ्या टोमॅटोमध्ये सक्सेस आणलं. तर ते स्वतःहून प्रेरणा घेऊन माझ्याकडे व्हिडिओ करायला आले वडिलांचा शूटिंग, की ते म्हणे मला नाही म्हणे सर करायचाच म्हणे व्हिडिओ. तर त्यांनी व्हिडिओ केला. व्हिडिओमध्ये कोणतीही गोष्ट खोटी बोललेली नाही, कारण शेतकरी वर्ग कधी खोटा बोलत नाही. पण तरी आता काही कमेंट जर पाहिल्या तर कमेंट बोलायला नको एवढ्या, म्हणजे वाईट वाईट कमेंट झालं त्याच्यावर, बाबा खोटं बोलत आहे, बाबा फेकत आहे, बाबा म्हणजे मोदीची दुसरी लाईन आहे भाऊ असो. पण याच्या या गोष्टीमुळे आपला शेतकरी वर्ग पुढे जात नाही. शेतकरी मित्रांनो, काय होतं, व्हिडिओमधून प्रेरणा घ्यायची असते. आता पंचेचाळीस लाख रुपये झाले ते झाले दोन हजार बावीसला, पंचेचाळीस लाखात पंचेचाळीस लाख रुपये शेतकऱ्याला जवळ उरत नसतात, त्याच्यात आठ ते दहा लाखाचा खर्च आला. त्याच्यानंतर तेवीसला परत आमचा थोडं स्लॅक आला आणि चोवीस पासून टोमॅटोचे भाव पडले. पण पंचेचाळीस लाख रुपये कमवण्यापर्यंत ती हिस्ट्री तुम्ही शिकायला पाहिजे की वडिलांनी पंचेचाळीस लाख रुपयाचा टप्पा कधी गाठला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून त्यांनी टोमॅटो सुरू केला. त्याच्यानंतर बाजारभाव, टोमॅटोमध्ये नवीन तंत्रज्ञान, ड्रीप, मल्चिंग, व्हेरायटी सिलेक्शन, त्याच्यानंतर त्यांचं जे नॉलेज आहे त्यांनी कलेक्ट केलं, ते डेली नॉलेज कलेक्ट करतात. म्हणजे ते स्वयंपूर्ण आहे असं माझं म्हणणं नाही, कोणता शेतकरी स्वयंपूर्ण नसतो. आता मागचं उदाहरण जर घेतलं ह्या प्लॉटचं, तर हा सासरेबांचा प्लॉट आहे, यांची सक्सेस स्टोरी केलीच नाही. दोन हजार बावीसला सासरेबांनी पंचवीस ते सव्वीस लाखाचे टोमॅटो वडिलांच्या मार्गदर्शनाखाली विकले. आणि हाही आता सेकंड प्लॉट आहे, उन्हाळ्यामध्ये जो टोमॅटो झाला त्याच्यानंतरचा हा सेकंड प्लॉट आहे. पण आता सेकंड प्लॉट ऑक्टोबर एटमध्ये येण्याची शक्यता दाट असते. म्हणजे काय असतं, एखाद्या शेतकऱ्याला जर पैसे झाले आणि त्याची जर सक्सेस स्टोरी टाकली तर शेतकऱ्यांच्याच डोळ्यात पाणी म्हणजे नजरत येतं. एखादा जर कार्यकर्ता मोठा झाला, एखादा गरिबीतून जर सरपंच झाला आणि तो पुढे जाऊन मंत्री झाला तर लोक म्हणतात वा वा तो खूप मोठा झाला. आणि एखादा जर शेतकरी सुधारला तर लोक म्हणतात नाही खोटं बोलताय, चाटा मारताय, तर तसं नसतं. त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतून आपण शिकायला पाहिजे. आणि असं असल्यामुळे बरेचसे जे चांगले सदन शेतकरी, जे चांगले शेतकरी ते कधीच कॅमेऱ्यासमोर येत नाही, ते कधीच बोलायची डेअरिंग करत नाही. त्यांना माहिती आहे की चार लोक बोलतात, नावं ठेवतात. त्यामुळे तरीही वडिलांनी ज्ञानेश्वर खरात पाटलांचा मान राखून स्वतःची स्टोरी सांगितली. तर आता एक एक वेळ झाली पंचेचाळीस, पण ॲव्हरेज कधी कधी आम्ही दोन लाख रुपये वर्ष भागवलंय, खर्च वजा आता दीड लाखही उरलाय, कधी पंचेचाळीस झाले, कधी बारा झाले, कधी दहा झाले. तर हे मेहनत, टायमिंग या सगळ्या गोष्टीचा हिशोब असतो. त्यामुळं कधीही कोण कोणाच्याही व्हिडिओवर कमेंट करताना काळजी घ्यायची की त्या व्यक्तीला तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही येऊन चेक करू शकता ना. आपण प्रेरणा घेतली गेली पाहिजे व्हिडिओमधून. माझाच व्हिडिओ असं म्हणणं नाही की वडिलांच्याच व्हिडिओतून प्रेरणा घ्या, कितीतरी सक्सेसफुल फार्मर आहे, पण अशा कमेंट पायी लोक व्हिडिओ करत नाहीत. आणि आपल्या स्वतःच्या सक्सेस स्टोरी किंवा त्याच्या मागचं जे कारण असतं, सक्सेस स्टोरी म्हणजे काय असतं, त्या लोकांचा तो अनुभव असतो. म्हणजे कोणीही असू द्या, वडील असू द्या, इतर कोणताही शेतकरी असू द्या, ते तेवढ्या वर्षामध्ये ती गोष्ट शिकलेली असतात की कोणती गोष्ट करायची नाही. जसं थॉमस एडिसननं लाईट करताना हजार प्रयोग केले, त्यांना कळालं की याच्यातून लाईट बनत नाही. तसं टोमॅटो शेती किंवा इतर शेतीमध्ये असतं की ही गोष्ट केल्यानंतर टोमॅटोमध्ये उत्पादन येत नाही. असं करता करता वर्षानुवर्षाचा अनुभव त्यांच्याकडे जमा झालेला असतो. तर तो आपण व्हिडिओमधून घेतला पाहिजे, म्हणून हा मला व्हिडिओ करायचा होता. आता दुसरा व्हिडिओ आला, मी स्वतः चोवीस एकर प्लॉट शूट शूट केलेला. महाराष्ट्रभर किंवा इतर ठिकाणी दोनशे दोनशे एकर शेतीचे प्लॉट आहे. एकशे शहाण्णव एकर टोमॅटोचा प्लॉट मी स्वतः पाहिलाय. चोवीस एकर तर काहीच नाही, चोवीस एकर पाहून तुमचे डोळे पांढरे झालेत. पण शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी तोच आपला चोवीस एकर करतोय. हा ठीक आहे, मी माझ्या व्हिडिओमधून सांगतोय की टप्प्याटप्प्यानं करा, पण त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की त्यांनी टप्प्यामध्ये का नाही केलं, त्यांचं नियोजन नाही, त्यांना इतर सीझनमध्ये त्यांना पाणी नाहीये, त्या गोष्टीमुळे ते वन टाइम करतात. म्हणजे प्रत्येक शेतीचा प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळं असतं. त्यामुळे आपण कमेंट करताना विचार केला पाहिजे की ह्या व्यक्तीने ह्या गोष्टी केल्या का. माझ्या वडिलांचा व्हिडिओ असू द्या किंवा चोवीस एकराचा असू द्या किंवा अजून हजार व्हिडिओ असू द्या, त्याच्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे की समोरच्यानं काय केलं. यामुळे काय होतं, जे ओरिजिनल नॉलेज आहे ते मागे दबतं आणि मग काय म्हणतो आपण, तेल पाणी पावडर लावून येणारे जे व्हिडिओ असतात, नुसते बापक मारा करणारे व्हिडिओ समोर येतात आणि त्याच्यातून माणूस चुकीची प्रेरणा घेतो. तर चुकीची प्रेरणा न घेता माझं म्हणणं असेल की तुम्ही चांगली प्रेरणा घ्या. कोणताही व्हिडिओ असेल तर त्याच्यातून तथ्य तुम्ही जाऊन बघा. आता काहींनी एवढं विचारलं, बाबांनी जमीन घेतल्या का, बाबांनी हे केलं का. हा आता वैयक्तिक विषय की त्यांनी जमिनी घेतल्या का, पोरांना शिकवलं का, घरदार सुधरवलं का, त्या शेतीमध्ये स्वतःच्या दोन एकरात अजून डेव्हलपमेंट केली का, अजून दुसरीकडे काय केलं, तो प्रत्येकाचा वैयक्तिक भाग असतो. म्हणजे एकदा एवढे पैसे झाले म्हणजे डोळे पांढरे करायचे, हे चुकीचं आहे मित्रांनो. आपण आपणही माझं काय म्हणणं आहे की ज्या व्यक्तीनं सहा पोते पाठीवर घेऊन पाच पाच ट्रिपा छोट्या ॲटोमध्ये मारल्या, त्या व्यक्तीनं जर एक वेळ जर एवढे पैसे कमवले तर आपण डोळे पांढरे काय करायचे. आपणही प्रेरणा घेऊन शून्यातून विश्वास निर्माण करायचा. त्यांनी हाईट कमी असताना एस टीवर स्वतःचे टोपले भरून एस टीवर चढून गावोगाव विकलेले आहेत. मग हे हे ते विचारलं नाही तुम्ही की मग एवढी मेहनत कशी केली तुम्ही? फक्त एकच आकडा दिसला, पंचेचाळीस लाखाचे टोमॅटो बाबांना झाले. बाबा फेक्का मारतात, बाबा मोदी आहेत आणि ते चोवीस एकरावाले, त्यांना कळतच नाही, त्यांच्यामुळे भाव पडलेत. अरे एका एका कास्तकारामुळे भाव पडतात का? नाही. त्यांचं तुम्ही नियोजन शिका ना. पंचवीस एकराचा जर माणूस पंचवीस एकर टोमॅटो लावतोय, अरे दादा तो कंपनी चालवतोय, तो त्या लोकांना मजुरी देतोय, तो सगळं मॅनेज रिस्क मॅनेजमेंट तो व्यक्ती शिकलाय आणि तो एका वर्षात पंचवीस एकर लावायला लागला का? एकोणीसशे पंच्याण्णव पासून त्यांनी पंचवीस एकर टोमॅटो लावला, म्हणजे पंच्याण्णव ते पंचवीस, तीस वर्षाचा कालखंड झाला त्यांचा. पण त्या तीस वर्षामध्ये ते शिकलेत आणि ते रिस्क मॅनेजमेंट शिकले. एका दिवस त्यांना भाव जरी नाही आले पण ते कोटीनं टोमॅटो विकतात, कोटीनं टोमॅटो विकतात. मी स्वतः त्यांचे पैसे बँकेत टाकलेले कन्नडला जॉब असताना. मग ह्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे. आणि कोणी कोणाला पैसा देत नसतं. आमचे जे पैसे झाले आम्ही काही तुम्हाला आणून देणार नाही, तुमचे लाखो रुपये झाले तुम्ही काही आणून देणार नाही. याच्यातून एकच शुद्ध भावना असते समोरच्याची की आपला शेतकरी सुधारला पाहिजे, आपण सुधारलो आपला भाऊ सुधारला पाहिजे. आपलं आता विषय समजून घ्या तुम्ही, नाही तर आपल्या समाजात पाय ओढी. मग माझं म्हणणं आहे मग पाय ओढायचे, पाय ओढ न करता एकमेकांना जर आपण सहकार्य केलं तर आपला शेतकरी पुढे जाईल, नाही तर मग मग कोणी जवळ नॉलेज देत नाही. मग असं कमेंट आल्यामुळे वडिलांनी मी सुरू केलं की नको बाबा खरं बोलायचंच नाही. मग आता नाही म्हटलं, त्यांना बोललं तसं नसतं. चार चौघ वाईट कमेंट करतात, बाकीचे बाकीच्यांना खरं माहिती ना, रिअलिटी रिअलिटी आहे. तर असो, माझं एवढंच म्हणणं असतं की व्हिडिओमधून प्रेरणा घेत चला, त्याच्यातून शिकत चला. माझ्या वडिलांचं असू द्या, चोवीस एकराचा असू द्या, नाशिकचा असू द्या किंवा इतर हजारो व्हिडिओ असू द्या, त्याच्यातलं तथ्य चेक करा. लागलं तर त्यांच्या प्लॉटला जाऊन व्हिजिट करा, त्यांना विचारा काय झाल्या, कोणत्या गोष्टी तुम्ही आत्मसात केल्या. त्या कमेंट करण्याऐवजी आपण त्याच्यातून शिकण्याचा प्रयत्न करा, असंच माझं म्हणणं आहे. कारण टोमॅटो शेतीमधून अनुभव अनुभवी लोकांकडूनच शिकलं तर टोमॅटोमध्ये सक्सेस मिळतो. आज हा जो प्लॉट आहे तुमच्या समोर दिसतोय आणि याच्या अगोदरचा प्लॉट आहे, म्हणजे आता सासरेबा सुरुवातीला टोमॅटो लावत होते तेव्हा त्यांना सक्सेस मिळत नव्हतं. वडिलां वडिलांच्या मार्गदर्शनाखाली खाली त्यांची जी स्थिती चांगल्या प्रकारे सुधारली. समोर जर तुम्ही घर पाहिलं तर आता व्यवस्थित घर आहे, नाहीतर हे घरही व्यवस्थित नव्हतं. ते अलीकडचं घर बघा पत्राचं, ते त्यांचं घर होतं. जर झूम केलं त्याच्यावर तर कळेल तुम्हाला की जे पत्राचं घर दिसतंय जुनं घर होतं ना, आता व्यवस्थित घर आहे. मुलगाही जॉबला आहे. हे मोठेपणा सांगत नाही मी. तर विषय काय असतो की आपण ऐकून आपण शिकून, आता त्यांनी कोणतीही गोष्ट ते टाळत नाहीत वडिलांची आणि पूर्ण गोष्टी अंमलात आणतात. अशा प्रकारे जर आपण शेती केली, माझं म्हणणं आहे की वडिलांकडे जे आणि तुम्ही शिका, तुम्ही प्रत्येक गोष्टीतून प्रेरणा घ्या. हा, तुम्हाला काय बाजूला टाकायचं ते टाका, पण त्याच्यावर वाईट कमेंट केल्यापेक्षा आपण त्याच्यातून कधी प्रेरणा घेतली पाहिजे, एवढंच माझ्या व्हिडिओचं म्हणणं आहे. मग दोन एकरातून पंचेचाळीस लाख टोमॅटो हो का चोवीस एकरात टोमॅटो शेतकरी लाव, त्याच्यातून आपल्याला पॉझिटिव्ह वाईब आपण काढला पाहिजे. त्या व्यक्तीला निगेटिव्ह करून परत येणारं नॉलेज जर आपण दाबलं तर आपल्या भविष्याच्या पिढीसाठी बी धोकादायक आहे.
आज त्यांचंच नॉलेज पाहिजे आपल्याला कळणार आहे की भाव कधी वाढणार, टोमॅटोमध्ये काय रिस्क येणार, वातावरणाचे काय बदल, या सगळ्या गोष्टी तेच आपल्याला सांगणार आहेत. असो, खूप बोलणं झालंय, पण माझं बोलणं जे असतं ते ऑन कॅमेरा खरं असतं. समोरच्याला वाईट वाटलं तरी चालेल, कारण वाईट वाटलं पण खरं बोलल्यानंतर समोरची जर कान उघडणी झाली तर ते आमच्या फायद्याचं आहे, कारण तो शेतकरी सुधारणार आहे, त्याचाच फायदा होणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या बोलण्याचा वाईट मानून घेऊ नका, कारण मला बोलायचंच होतं की ऑन कॅमेरा की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि मला तुम्हाला सांगायचं होतं की कोणती गोष्ट शिका, शिकल्यानंतरच माणसाची प्रगती होती, विदाऊट नॉलेज आपली प्रगती होतच नाही. असो, मी व्हिडिओमध्ये इथंच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, राम राम.